नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक एकवीस आपला भारत या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया पाठ क्रमांक एकवीस आपला भारत या पाठाचा स्वाध्याय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इयत्ता दुसरी मराठीच्या पाठ्यपुस्तकात पान नंबर अठ्ठावन्न वरती पाठ क्रमांक एकवीस आपला भारत हा पाठ दिलेला आहे. प्रथम या पाठाचे आपण वाचन करूया. भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहेत, घनदाट जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत, नद्यांकाठी गावे आहेत, गावात लोक राहतात. भारतातील लोकांचे पोशाख वेगवेगळे असतात, त्यांच्या भाषा वेगवेगळ्या असतात, ते वेगवेगळे सण साजरे करतात. भारतात वेगवेगळी पिके होतात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यांसारखी धान्ये पिकतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा यांसारखी कडधान्ये पिकतात. केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात. लोकांच्या आहारात तेथील धान्ये, कडधान्ये, भाज्या आणि फळे असतात. भारतात अशी विविधता आहे. आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. शेतकरी शेतात कष्ट करतात, कामगार कारखान्यात काम करतात, सैनिक आपले रक्षण करतात. प्रत्येकजण देशाच्या हितासाठी मनापासून प्रयत्न करतो. प्रत्येकाला वाटते भारत माझा देश आहे, मी भारतीय आहे याचा मला अभिमान आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आपला भारत या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न क्रमांक एक, पाठ वाचा व उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, आपण आताच पाठ क्रमांक एकवीस आपला भारत या पाठाचे वाचन केले आहे. आता या पाठावर आधारित आपण प्रश्नांची उत्तरे पाहूया. एक, भारतातील धान्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी. दोन, भारतातील कडधान्ये हरभरा, तूर, मूग, वाटाणा. तीन, भारतातील फळे केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद. चार, आपला राष्ट्रध्वज तिरंगा. आपले राष्ट्रगीत जनगणमन. प्रश्न क्रमांक दोन, कोण काय करते? एक, शेतकरी. शेतकरी शेतात कष्ट करतात. दोन, कामगार. कामगार कारखान्यात काम करतात. तीन, सैनिक. सैनिक आपले रक्षण करतात. प्रश्न क्रमांक तीन, जोड्या लावा. विद्यार्थी मित्रांनो, अ गटात आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. ब गटातील योग्य शब्द अ गटातील शब्दासमोर लिहून जोडी लावायची आहे. उंच, उंच पर्वत, घनदाट, घनदाट जंगले, लहान मोठ्या, लहान मोठ्या नद्या, वेगवेगळे, वेगवेगळे पोशाख, आपला, आपला भारत. प्रश्न क्रमांक चार, एक अनेक लिहा. एक नदी अनेक नद्या, एक जंगल अनेक जंगले, एक गाव अनेक गावे, एक फळ अनेक फळे, एक देश अनेक देश, एक धान्य अनेक धान्ये, एक सैनिक अनेक सैनिक, एक कारखाना अनेक कारखाने, एक शेत अनेक शेते, एक भाजी अनेक भाज्या.
प्रश्न क्रमांक पाच, पुढील वाक्यातील चिन्ह ओळखा. भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. उत्तर, वरील वाक्यामध्ये हे जे चिन्ह दिसते आहे त्याचे नाव आहे उद्गारवाचक चिन्ह. प्रश्न क्रमांक सहा, हे शब्द असेच लिहा. अन्न, कल्याण, प्रकार, वर्ग, राष्ट्र, गप्पा, सत्य, प्रतीक्षा, गर्व, महाराष्ट्र, रक्कम, त्याला, प्रत्येक, सर्वत्र, गुऱ्हाळ. उत्तर, सत्कार, प्रतिज्ञा, पर्वत, कैऱ्या. विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द असेच लिहिण्याचा सराव करा. हे शब्द लक्षात राहण्यासाठी हे शब्द वारंवार लिहून पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक एकवीस आपला भारत या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला भारत या पाठाचा हा स्वाध्याय आपल्याला आवडला असेल, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. आपला भारत या पाठाचा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.